आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। रुचिरा रुचिरा।
मी गवैया की खवय्या आहे माझा काय रवैया, मनसोक्त गाण्याचा आनंद घेतो मी, स्वादिष्ट खातो मी, चवदार खिलवतो मी, सफर स्वरांची अनखाण्याची सुरू करूया. गवैया मी खवय्या, गवैया मी खवय्या, गवैया मी खवय्या. नमस्कार, मी मिलींद इंगळे आणि तुमचं स्वागत आहे माझ्या शोमध्ये ज्याचं नाव आहे रुचिरा.
ओय ओय ओय, हॅलो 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 मिलिंदजी, रुचिरा हा माझा कार्यक्रम आहे, मी अँकरिंग करतो याचं.
आ अरे
हा हा
<laughs> अरे हो, काय झालं माहिती आहे का, म्हणजे मी ना ह्या दूरदर्शनमध्ये इतके वर्ष आणि इतके वेगवेगळे कार्यक्रम केलेत, म्हणजे एम टू जी टू असेल किंवा युवदर्शन असेल, आरोही म्हणू नकोस, शब्दांच्या पलीकडे म्हणू नकोस, इतकं केलं की मला हे माझं घर वाटतं.
हा हा
आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की मीच ह्या रुचिराचा अँकर आहे, पण अँकर तू आहेस. <laughs>
बरं, रुचिराच्या आमच्या किचनमध्ये सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत. पण मी आवर्जून सांगू इच्छितो की आता नवं वर्ष सुरू झालेलं आहे, त्यामुळे आपले पाहुणे सुप्रसिद्ध गायक आणि संगीतकार गवय्ये आणि खवय्ये मिलींद इंगळे आणि अमित काकडेकडून रुचिराच्या संपूर्ण टीमकडून आमच्या सगळ्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
येस, तुम्हा सगळ्यांना हे नवं वर्ष सुखासमाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो आणि हो, वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करण्याचं जावो, ह्या शुभेच्छांसह आजचा एपिसोड आपण सुरू करणार आहोत. पण तत्पूर्वी मला विचारायचं आहे, गायक संगीतकार असणाऱ्या गवय्या खवय्यांना गाणं आणि खाणं यांचा मेळ तुम्ही कसा साधता?
तू म म्हणजे मगाशी म्हटलं तसं की मी जसा गवैया आहे तितकाच मी खवय्या आहे.
हां,
आणि नेहमीच मी बघितलं आहे की सगळे कलाकार, म्हणजे तू असशील किंवा कोणी, त्यांना कलेचे ज्यांना आवड आहे त्यांना गाण्या खाण्याची पण तेवढीच आवड असते.
येस, परफेक्ट.
म्हणजे वेगवेगळे पदार्थ खायला तर आवडतातच, पण मला त्याच्यात अधिक म्हणजे मला ते करायलाही आवडतात.
हां, परफेक्ट परफेक्ट परफेक्ट.
<laughs>
बरं, तुम्हाला मग आज रुचिराच्या कार्यक्रमामध्ये कोणती रेसिपी करायला आवडेल?
एक गंमतशीर रेसिपी आहे, म्हणजे त्याचं नाव पण गंमतशीर आहे, त्याला म्हणतात पनीर pizza parcel.
हम्म Paneer pizza पार्सल तुम्ही करा, मी पार्सल नेईन, तो इश्यू नाही.
हां, <laughs> अगदी अगदी बरोबर.
बरं, त्याला नावच तुम्ही तसं दिलंय, पनीर पिझ्झा पार्सल.
हो, नाव कारण ते पार्सल असं होतं ते तुम्हाला लवकरच कळेल, दिसेलच त्याचा कसा लुक येतो, त्या लुकमुळे त्याला आपण पार्सल म्हणतोय.
हां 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 हम्म क्या बात आहे. म्हणजे प्रत्येक कलाकाराला आपल्या कलेसोबत प्रेझेंटेशनही फार महत्त्वाचं असतं.
अगदी.
अगदी तसंच यांनी यांच्या रेसिपीला प्रेझेंट करण्यासाठी देखील काहीतरी वेगळी शक्कल लढवलेली आहे. ती रेसिपी काय आहे, कशी बनते वगैरे सगळं आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जाणून घेऊयात यासाठी लागणारं साहित्य.
आज आपण जी रेसिपी करणार आहोत त्याचं नाव आहे पनीर पीझ्झा पार्सल. बारीक कापलेली सिमला मिरची, बारीक कापलेला टोमॅटो, बारीक कापलेला कांदा, उकडलेले कॉर्न, चीज, पनीरचे चौकोनी कापलेले तुकडे, पिझ्झा चीज, प्रोसेस चीज, मीठ, बारीक चिरलेला लसूण, pizza pasta sauce, tandoor mayonnaise, tomato sauce, काळी मिरी पूड, लाल तिखट, इटालियन मिक्स हर्ब्स, बटर, तेल, मैदा, बेकिंग पावडर, दूध.
साहित्य कळलेलं आहे, आता आपण कृतीकडे वळूयात.
त्या पार्सलमध्ये जे फिलिंग घालायचं आहे त्या फिलिंगची तयारी करून घेऊया, म्हणजे फिलिंग करून घेऊया ते आपण.
हम्म बर
हे एक पॅन घेतलं आहे आपण इथे.
बर
आता आपण तेल घेऊया थोडंसं, एक चमचा.
हम्म
हे सगळं फिलिंग आहे ते परतवून घेण्याकरता थोडंसं तेल कमी घालूया आणि ॲक्च्युली हे बटर त्यावर छान लागतं, बटर टाकूया.
हम्म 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 दादा, मला विचारायचं ह्याचं बाळकडू तुला कुठून मिळालं बरं स्वयंपाक करण्याचं?
ॲक्च्युली काय झालं, माझं ना बालपण, आता आपण याच्यावर आधी लसूण टाकूया.
हां, बर बर
तीन शहरांमध्ये माझं बाल बाल म्हणजे टोटल माझं आयुष्य गेलं.
हम्म
लहानपणी मी कलकत्त्याला होतो, मग काही वर्ष पुण्यामध्ये होतो तीन वर्ष, मग काही मग पुढची सगळी वर्ष मुंबईमध्ये होतो.
अच्छा. हम्म हम्म
हा लसूणवर लगेच आपण आता कांदा टाकूया, कारण लसूण फार वेळ तो जळतो.
हम्म पण लसणाच्या किती पाकळ्या घेतल्यात?
एक साधारणपणे चार पाच पाकळ्या आपण हे सगळं ना प्रमाण एक बोल हा कांदा. आता मी लगेचच सगळं पटापट टाकतोय. हा थोडासा नरम व्हायचा, म्हणजे ब्राऊन होऊ द्यायचा नाही फारसा, थोडासा नरम झाला.
हम्म हम्म
मी गॅस पण बारीक ठेवला आहे कारण हे पटापट जळू शकतं सगळ्या गोष्टी म्हणून.
बर हम्म हम्म
आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया सिमला मिरची.
बर, एक बारीक मिरची घेतलेली आहे आपण.
<coughs> तर मी सांगत होतो की आपण माझं कलकत्त्याला असताना मी आईबरोबर, आई मला नेहमी ना बाजारात घेऊन जायची.
हम्म
पाचवी ते सातवी पुण्यामध्ये होतो आणि तो एकटा राहायचो आजीबरोबर, आजी आणि मी आम्ही होतो.
हम्म
मग आजी पण मला पुण्याच्या मंडईमध्ये घेऊन जायची त्याच्यामुळे.
अरे वा.
आणि मग ती एकटीच होती, मग तिला मला स्वयंपाकात थोडीशी मदत करावीशी वाटायची, ती मदत मी करायचो.
हां.
आणि मुंबईत आल्यानंतर मग काय झालं, बऱ्याच वेळेला मग माझं शाळा कॉलेजमुळे आई वडिलांना कुठे आता काय लग्नाला समारंभाला जायचे, बाहेरगावी जायचे, मग आई म्हणायची अरे तू बाहेर हॉटेलमधनं सारखं कशाला मागवतोस, तू जरा शिकून घे.
हम्म हां,
तर मी पोळी करण्यापासून म्हणजे फुलके करण्यापासून सगळं तिने मला शिकवलं आहे.
क्या बात आहे. मग पहिला पदार्थ कोणता केला दादा?
नाही पहिला तर पदार्थ असं नाही, पण मेन काय होतं फुलके आले पाहिजेत.
हां, पण हां,
आपण आता हा टोमॅटो टाकला ह्याच्यामध्ये, हे खूप करायची गरज नाही, कारण नंतर परत आपण हे ह्याच्यामध्ये एअर फ्रायरमध्ये ते ठेवणार आहोत, त्याच्यामुळे थोडंसं कच्चट जरा चव त्याला चांगली लागते.
हं, बरोबर बरोबर.
लाल तिखट घालूया थोडंसं, अर्धा चमचा एवढा पुरू शकतं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे थोडीशी आपण मिरपूड टाकूया.
हं.
ही पण हे मेयोनीज आहे, हे तंदूर मेयोनीज आहे, हे तंदूर मेयोनीज टाकूया.
बरं
हे पण एक चमचा आपण टाकू शकतो अगदी व्यवस्थित.
बरं.
आता आपण टाकूया हा पिझ्झा पास्ता सॉस आहे, हा पण आपण टाकायचा आहे आता ह्याच्यामध्ये.
हं. बरं. हं, हं.
आता ऑलमोस्ट आपले सगळे पदार्थ टाकून झालेले आहेत.
हं, हं.
हे नीट सगळे आपण मिक्स करून घेऊया. हे झालं. आता आपण शेवटी टाकणार आहोत टोमॅटो केचप पण सॉस पण थोडा टाकूया, कारण आपण याच्यात आंबट काहीच नाही आहे, हे थोडंसं आंबट आणि चवीला पण छान लागतो.
हं. हं, हं, हं. हं. हळूहळू सुगंध दरवळायला लागलाय.
वास
मी आता वाट पाहतोय की जेव्हा ती टोटली फायनली बनेल <laughs> तेव्हा ती किती अट्रॅक्ट करते रेसिपी.
<laughs> ती मस्तच होणार, कारण काय ह्याच्यामध्ये न आवडणारं काहीच नाही. म्हणजे आता आपण कॉर्न पण टाकूया ह्याच्यामध्ये,
हं, हं, हं.
घालून टाकूया. मला वाटतं पनीर काय चांगलंच लागणार, किती घाला.
हां, हां, सगळे घालू. हो ना.
हा मी गॅस बंद केला आणि आता ते चीज टाकायचं.
मिलिंदा, आम्हाला आनंद आहे की तुझ्या गारवा या अल्बमच्या माध्यमातून तुला लाभलेली प्रसिद्धी आणि त्या व्यतिरिक्तही तू केलेली सगळी गाणी लोक अगदी आवडीनं ऐकतात बरं का आजही, आणि तुझ्या गाण्यांना भरभरून प्रेम मिळतं.
हो हो.
विशेषतः नव्वद तो जो काळ आठवला त्या दशकामध्ये कॉलेज गोईंग सगळ्या स्टुडंटसाठी गारवा हे गाणं अतिशय आवडीचं होतं. म्हणजे त्या अल्बममधल्या सगळ्या गाण्याच्या कविता देखील सौमित्रजींनी लिहिलेल्या आणि म्हटलेल्या त्या खूप गाजल्या आणि मला आनंद वाटतोय. तर एखादं गाणं गुणगुणलं असतं बरं होईल यार त्या अल्बममधलं.
कुठलं कुठलं गारवाच गाय त्याचं मला.
हां, गारवाच म्हण की.
बरं, आता आपण ह्याच्यात टोमॅटो केचप पण टाकूया.
हम्म.
म्हणजे थोडासा आपण जे मेयो आणि तंदूर मेयो आणि जे टाकलं आहे ना त्याला थोडासा आंबटपणा असतो, तर ह्याला थोडासा गोड गोडसरपणा असतो.
हम्म, हम्म.
हर्ब्स पण टाकूया ह्याच्यामध्ये, हे मिक्स हर्ब्स आहेत, हे पण थोडे टाकूया.
हम्म, हम्म.
ते आता आपण हे इकडे थंड होण्याकरता म्हणून काढून ठेवतोय.
खरंय, खरंय, खरंय. हम्म. हम्म, हम्म. आता साधारण आपल्याला हे किती वेळ ठेवायचं आहे गार होण्यासाठी?
एक दहा मिनिटं गार होणार ते, काही प्रॉब्लेम नाही, पाच दहा मिनिट.
बरं, चला तर मग आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. कुठे जाऊ नका, पाहत रहा रुचिरा.
रुचिरा.
रुचिरा तुम्ही पाहताय नवीन वर्षाचा हा पहिला एपिसोड आहे आणि या एपिसोडमध्ये आज आपल्या समवेत सुप्रसिद्ध गायक, संगीतकार, गवय्ये खवय्ये अशी ओळख असणारे मिलींद इंगळे आहेत आणि आज आपण त्यांच्याकडून ऐकणार आहोत त्यांचं अतिशय गाजलेलं गाणं गारवा.
ऊन जरा जास्त आहे दरवर्षी वाटतं, भर उन्हात पाऊस घेऊन आभाळ मनात दाटतं, तरी पावलं चालत राहतात, मन मात्र चालत नाही. घामाशिवाय शरीरामध्ये आता कुणीच बोलत नाही. तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो, उन्हामधला काही भाग पंखांखाली घेतो. वारा वारा उन्हाळ मुलासारखा सैरा वैरा पळत राहतो, पाना फुला झाडांवरती छपरावरती चढून पाहतो. दुपार टळून संध्याकाळचा सुरू होतो पुन्हा खेळ.
उन्हा मागून चालत येते,
उन्हामागून चालत येते गार गार कातर वेळ. चक्क डोळ्यांसमोर ऋतू कोस बदलून घेतो. पावसाआधी ढगांमध्ये कुठून गारवा येतो?
कुठून गारवा येतो? गारवा वाऱ्यावर भिर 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 पारवा, नवा नवा प्रिये नभा नभातही चांदवा नवा नवा गारवा. गारवा वाऱ्यावर भिर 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 पारवा, नवा नवा प्रिये नभा चांदवा नवा नवा गारवा.
आहा हा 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 हा. आम्हाला पनीर पीझ्झा पार्सल हवा हवा.
हवा हवा आणि हवा.
<laughs> ये बात, क्या बात है.
<laughs> आता आपल्याला त्याचं जे कव्हर करायचं आहे त्याकरता आपल्याला लागणार आहे मैदा.
हम्म, हम्म, हम्म.
तेव्हा आपण हा मैदा घेऊया. हा मी एक कप मैदा घेतलेला आहे.
बर
हा आपण एक कप मैदा इथे घेऊया. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत बेकिंग पावडर.
बर.
ही पण एक चमचा, एक टेबलस्पून ज्याला म्हणतो आपण, अशी ही हे आहे. आणि थोडंसं चवीपुरतं आपण ह्याच्यात मीठ टाकणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये पण आपण जशी ह्याच्यात मिक्स हर्ब्स घातलेत तसे ह्यात पण थोडेसे मिक्स हर्ब घालूया, म्हणजे ते चांगले त्याच्या त्याची पण चव येते, कारण मग नाहीतर मग ह्या कव्हरला चव नाही मिळणार तेवढी.
हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म. आता मला विचारायचं आहे, गाणं तुझ्याकडे कसं आलं आणि त्याची आवड कशी निर्माण झाली?
हां, गाणं खरं तर आमच्याकडे पिढी जात आहे. मी पाचवा पाचवी पिढी आहे माझी गाण्याची.
हां. बर.
म्हणजे माझ्या आजोबा पणजोबा खापर पणजोबांपर्यंत सगळे गवई होते.
हम्म. अरे वा.
खापर पणजोबा कीर्तनकार होते, आजोबा आणि पणजोबा हे माझे ग्वाल्हेर घराण्याचे गायक होते आणि वडील पण ग्वाल्हेर घराण्याचे गायक होते.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यामुळे आपोआपच रक्तात गाणं आलं. म्हणजे लहानपणी काही फार शिक शिकलं गेलं नाही, पण नंतर मात्र मी जवळजवळ बी कॉम झाल्यानंतर मग क्लासिकल यशवंतबुवा जोशांच्याकडे शिकलो.
के महावीरजी आणि राजकुमार रिझवींच्याकडे गझलचं माझं प्रॉपर शिक्षण झालं.
अरे वा.
हो, म्हणजे आता हे गारवा वगैरे खूप नंतर झालं, किंवा छुई मुई सी तुम लगती हो हा जो माझा हिंदी अल्बम आहे, हे सगळे पॉप सिंगर मी जो झालो तो खूप नंतर झालो.
हम्म, हम्म.
आधी मी खरं गझल सिंगर होतो.
अच्छा.
हां,
अरे यार, मग एखादी गझल ऐकव की.
अरे काय कुठली ऐकायची मला, म्हणजे मेहदी हसन साहेब, गुलाम अली साहेब, जगजीतजी ह्यांच्या गझला ऐकत ऐकत आम्ही मोठे झालो.
<laughs> हम्म. हां.
त्यातली आपली पॉप्युलर एक गझल म्हणजे अर्थातच रंजिश ही सही दिल ही दुखाने के लिए आ, रंजिश ही सही आ फिर से मुझे छोड़ के जाने के लिए आ, रंजिश ही सही.
हा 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 हा, क्या बात.
आणि आता तेलाची वेळ आली आहे.
ओहो. <laughs>
हे साधारणपणे दोन स्पून आपण तेल टाकलं.
हम्म.
सुरुवातीला आपण काही वेळ चमच्याने करू शकतो, मग मात्र आपल्याला हे चांगलं मळण्याकरता हाताचाच उपयोग करावा लागेल.
हम्म. <laughs>
थोडंसं पाणी पण दे. हां, घाल थोडं अजून. बस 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 बस, हळूहळू.
वेगवेगळ्या शहरातले असे पदार्थ चाखायला आवडतात का? जसं आता तू मगाशी म्हणालास की तू आधी कलकत्त्यात होतास, मग पुण्यात होतास, मग नंतर आता मुंबईत काही वर्षांपासून आहेस, तर तिथले कोणकोणते पदार्थ तुला भावले?
हां हां, बरोबर. अरे फार ते मला म्हणजे तीन शहरात मा वाढल्यामुळे कलकत्त्याला आपण ज्याला पाणीपुरी म्हणतो त्याला पुचका म्हणतात ती लोक.
हम्म. कोलकात्यात पुचका म्हणतात?
पुचका, हो अर्थात पुचका म्हणजे आपली पाणीपुरी.
अच्छा, बरं
अर्थात त्याच्यात थोडासा पदार्थ वेगळे असतात.
बरं.
तर ती आम्हाला भयंकर आवडायची लहानपणी शाळेत असताना. म्हणजे म्हणजे घरी न सांगता चोरून सुद्धा ती पाणीपुरी खाल्ली गेली अनेक वेळेला.
पण कधी पचका नाही झाला ना पकडलं गेला?
त्याच्यामुळे <laughs> ऑलवेज आम्ही आम्ही प कधी पकडले गेलोच नाही.
<laughs> नाही.
म्हणजे कधीतरी सांगून करायचं आणि कधीतरी न सांगता करायचं असं होतं.
हां.
म्हणजे
आणि रसगुल्ला?
आ हा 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 रसगुल्ला.
हा हा हा.
आणि तिसरा पदार्थ म्हणजे शिंगाडा, म्हणजे आपला सामोसा.
हम्म. शिंगाडा आपल्याकडे मच्छी आहे.
हा नाही नाही, तो शिंगाडा तो नाही, हा आपला प्रॉपर सामोसा असतो.
मग? हां.
पण तो सामोसा कसा, त्याच्यात थोडेसे पदार्थ वेगळे असतात. म्हणजे त्यात वेगळं म्हणजे जिरं असतं, थोड्याशा वेगळ्या भाज्या असतात, बटाटा तर असतोच, पण कधी कधी ते फरसबी घालतात, असा तो पदार्थ असतो.
हम्म, हम्म, हम्म. बरं. And what about Pune?
पुण्याला ना मी राहायचो संभाजी बालगंधर्वच्या समोर, संभाजी पार्कच्या समोर.
बरं. हम्म.
त्याच्यामुळे तिथली भेळ काशी मला अजून आठवते. गाडी, त्या गाड्या अशा ओळीन लागलेल्या असायच्या आणि काशी नावाची एक भेळ होती, तर ती मला भयंकर आवडायची.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि मग ती भेळ खायची आणि मग वाटेतच उसाचं गुऱ्हाळ लागायचं, मग तिकडे असा मस्त उसाचा रस प्यायचा आणि मग असं टम्म होऊन घरी यायचं.
आ हा हा हा.
<laughs> तेव्हा काय होतं, आई नव्हती रागवायला, आजी होती, त्याच्यामुळे चालायचं, चालून जायचं, आजीला पटवता यायचं.
हां.
हे जरा अजून नीट म्हणून त्याला आता परत एकदा शेवटचा ह्या तेलाचा आपण हात त्याला लावूया.
हे बघ, तर त्याचा आता हा ह्याचा व्यवस्थित हा बघ प्रॉपर आपण हा गोळा करून घेतला आहे. आता हे आपण एक दहा ते पंधरा मिनटं तरी चांगला भिजत राहायला पाहिजे हा, म्हणजे मग तो चांगला फुलतो जेव्हा आपण ते लाटू ना आणि जेव्हा बेक करतो तेव्हा तो फुलेल चांगला.
हम्म. बरं, मग तोपर्यंत तू पुण्याहून मुंबईचा प्रवास कर आणि मग आम्हाला मुंबईतले तुला कोणते पदार्थ आवडतात ते सांग. तोपर्यंत घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रुचिरा.
मंडळी, नवीन वर्षाच्या पहिल्या एपिसोडमध्ये अर्थात रुचिराच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपल्याला मिलींद इंगळे पनीर पीझ्झा पार्सल कसं बनतं हे दाखवत आहेत.
हां, आता आपण हे जे हा जो डो करून ठेवला आहे तो आता त्याचा गोळा घेऊया आणि तो लाटायचा आहे आपल्याला आता.
हम्म. हम्म. अरे लाटता लाटता मला ते मुंबईचे तुझे आवडते पदार्थ सांग सांग की.
<laughs> अरे मुंबईचं काय आता तुला पण माहितीच आहेत ना, मुंबईचा सर्वात आवडता, सगळ्यांचा आवडता इंटरनॅशनल पदार्थ म्हणजे वडापाव.
हां, ये बा.
<laughs> बाहेरचं जे तेल किंवा हे आपण बाहेर जे वडापाव करतो तर प्रत्येक ठिकाणीच काही ते तेल उत्तम वापरलेलं असतंच असं नाही.
<laughs> हम्म, हम्म. बरं.
त्यामुळे मी शक्यतो बाहेर जरा अवॉइड करतो, पण घरात घरी करून मस्त तळून वडापाव आणण्यात जी मजा आहे घरी करण्यात.
हम्म, हम्म. हां,
<clears throat>
तू हे सगळं करत असताना गाणं खाणं दोन्ही जपतोय, पण अशा कोणत्या पर्सनॅलिटीज आहेत की ज्यांना पाहिल्यानंतर तुला असं वाटतं यार येस, मी यांच्यापासून इन्स्पायर होतो?
अर्थातच माझे देव म्हणूया ज्याला आपण, ते म्हणजे किशोरदा.
हम्म. त्यांचं एखादं तुला आवडलेलं गाणं कोणतं जे तू नेहमी म्हणतोस?
नेहमी म्हणतो म्हणजे रात कली एक ख्वाब में आई और गले कार हुई, सुबह को जब हम नींद से जागे आंख तुम्ही से चार हुई, रात कली एक ख्वाब में आई और गले कार हुई.
क्या बात है, वाह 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 वाह.
असं गाणं म्हणता म्हणता आपली ही साधारणपणे गोल झाली की नाही? झाली.
हम्म, झाले झाले.
एक पिझ्झा कटर आहे, त्या कटरनी चार भाग करायचे.
हम्म. हम्म.
एक हा भाग करायचा. आता हे आपण इथे ठेवणार आहोत. हे आपण हे अजून एक चीज आहे बघ, पिझ्झा चीज आहे ना, ते आपण इथे ठेवूया.
हम्म. हम्म, हम्म.
आता आपण हे
हम्म.
हे आपण भरायचं आहे. आता आपण हे फोल्ड करणार आहोत. तर फोल्ड करताना ना ते सील व्हायला लागेल ना, नाहीतर म्हणून हे आपण थोडंसं त्याला दूध बोटाने लावलं तरी चालेल.
हम्म. बरं.
त्याच्या एजेसना ह्या कॉर्नरला सगळीकडे ते लावायचं.
हम्म, हम्म.
आता एनव्हलपसारखा शेप झाला ना याचा, पार्सल, इसको पार्सल कहते हैं इसको.
येस, तो इसे आप कहते हो पार्सल. <laughs> पत्ते उघडे पडतील सगळे.
असे आपण आता हे चारी करून घ्यायचे.
आता हे आपण ह्याच्या कव्हरमध्ये हे सगळं फिलिंग केलेलं आहे आणि आपले आता ऑलमोस्ट तयार आहेत.
बरं. हं, हं.
फक्त आता आपण काय करणार आहोत, हे एअर फ्रायरमध्ये हे टाकणार आहोत आणि ते त्याला हार्डली सहा ते सात मिनिटांमध्ये तो छान तयार होईल तो पदार्थ, खमंग असा.
बरं. बरं. आणि आता आपण हे एअर फ्राय करून घेऊया.
हां, आता आपण एअर फ्राय करूया. एअर फ्रायर मी आणतो इकडनं. हा बा, आता मी ह्याच्यामध्ये ना बेकिंग पेपर जो असतो हा मिळतो तुम्हाला बाहेर.
हं. हं, हं.
तर हा आता बेकिंग पेपर, कारण काय माहिती ह्याला खाली जाळी आहे, त्यामुळे कधी कधी काय होतं, हा खाली त्याला चिकटलं तर ते काढताना तयार होताना ते चिकटून फाटू शकतं, म्हणून आपण ह्याच्यामध्ये हा बेकिंग पेपर टाकला आहे.
बरं. हं.
हा आपण ठेवूया इथे आणि आता आपण हे ह्याच्यावर असे ठेवूया.
हं. हं.
आता आपण हे आत टाकलं आहे.
हं.
आता ह्याच्यात फक्त काय जरा अजून खमंग होण्याकरता आणि छान त्याला लुक पडण्याकरता आपण थोडंसं ह्याला ऑइल वॉश करूया हे सगळ्या साईडनी.
हं, हं. अच्छा.
आता आपण एअर फ्रायरमध्ये नेऊया.
आज पनीर पीझ्झा पार्सल कसं लागतं हे पाहण्यासाठी आणि टेस्ट करण्यासाठी मी फार उत्सुक आहे. तर मिलिंद दादा, झालं का बघ ना जरा यार.
हो <laughs> झालं झालं ना, एअर फ्राय झालेलं आहे आता.
हां,
आता मी ते इकडे आणतो.
बरं
सो आता आपण ह्याचं प्लेटिंग करूया.
बरं.
हे बघ कसं मस्त त्याला ब्राऊन सगळा असा रंग आला आहे आणि आता छान आता आपण हे प्लेटिंग करूया.
हो ना, खूप छान दिसतंय. ह्यात प्लेटिंग करूयात.
हे असं मध्ये ठेवूया आणि
हं. वा, फार आकर्षक वाटतंय आणि तितकंच चविष्टही असेल अशी मी आशा करतो. पटकन आपण प्रेक्षकांना दाखवूयात ही डिश कशी दिसते.
करेक्ट.
क्या बात आहे दादा यार, इतकी अप्रतिम डिश दिसते. मी आता टेस्ट करतो <laughs> की पनीर पीझ्झा पार्सल कसं लागतं.
थांब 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 थांब, एवढ्या टेस्ट करू नकोस. अरे नवीन वर्ष आहे अजून, ह्याच्याबरोबर काहीतरी गोड पदार्थ खायचा नाही का तुला?
हां, अरे buy one get one free.
खायचा आहे की नाही? <laughs>
<laughs> बरं, तो गोड पदार्थ कोणता आहे?
तो आहे स्ट्रॉबेरी मूस.
ओ हो हो, चला मग आपण त्वरित स्ट्रॉबेरी मूसकडे वळूयात. त्यासाठी लागणारं साहित्य सांग बरं.
त्याकरता आपल्याला व्हिपिंग क्रीम लागणार आहे.
हम्म हम्म
स्ट्रॉबेरी क्रश असतो तो पाहिजे. हे व्हिपिंग क्रीम काय करायचं, डीप फ्रीजमध्ये असतं, फ्रीजरमध्ये, ते आपण चार पाच तास आधी खालच्या फ्रीजमध्ये काढून ठेवायचं.
हम्म हां, बरं.
ते वर घट्ट असतं ना, त्यामुळे खाली काढून ठेवायचं, मग ते अशा लिक्विड फॉर्ममध्ये दिसतं.
हम्म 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 बरं बरं.
त्याच्यानंतर हा स्ट्रॉबेरी क्रश आहे तो पण आपल्याला कुठेही मिळतो.
हम्म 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 हम्म.
आणि ह्या फ्रेश स्ट्रॉबेरीज, या तीन गोष्टी, अगदी फ्रेश स्ट्रॉबेरी सीझन नसेल तर त्या मिळणार नाहीत, तरी या दोन गोष्टींमध्ये सुद्धा हा पदार्थ तयार होऊ शकतो.
पण तू लवकर जर नाही बनवलंस तर त्या फ्रेश स्ट्रॉबेरी सुद्धा मिळणार मिळणार नाहीत.
करेक्ट. त्या आता लवकरात लवकर आपण ही रेसिपी सुरू करूया.
<laughs> येस.
त्याकरता आपण करूया हे व्हिपिंग क्रीमचं व्हिप करूया त्याला आपण.
बरं.
हम्म.
अमित, आता हे आपलं व्हिपिंग क्रीम तयार झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण आता स्ट्रॉबेरी क्रश हा मिक्स करायचा आहे.
बर
मूसचा हा बेस तयार झाला आहे. पायपिंग बॅगमध्ये हे मूस शिफ्ट करायचं आहे आणि मग त्याच्यानंतर आपण ते ह्या ग्लासेसमध्ये ओतणार आहोत.
बर
आता हे असं हे आता बाहेर काढायची आणि ही खालच्या साईडला हे सगळं ना आत दाबायचं.
बर. हम्म
आता हे खाली इथपर्यंत, आता इथे हे हवा आली तर मी इथे खालनं कापायला लागेल आपल्याला.
हम्म कात्री देतो.
कात्री दे मला एक, कट करतोय.
बर.
आता कट केल्यावर लगेचच ते बघ लगेच खाली जायला लागेल.
हम्म
आता आपण हे मी तयार करून ठेवले, याला स्ट्रॉबेरीज चारी बाजूने लावल्यात ह्या कपला.
हम्म
आता आपण हे ह्याच्यामध्ये दाबून भरणार आहोत. हे बघ, हे असं नोझल आहे पुढे ह्याच्या.
हम्म हम्म क्या बात आहे. एखाद्या गाण्यामध्ये एखादा कोमल स्वर लावावा आणि गाण्याची ब्युटी वाढावी, अगदी तसंच काहीसं झालंय.
हा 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 इथे एक छोटंसं असं,
क्या बात आहे.
तो हे तुझं आता स्ट्रॉबेरी मूस तयार झालेलं आहे.
हम्म वा वा वा. तुम्ही पाहू शकता मंडळी, स्ट्रॉबेरी मूस आणि पनीर पीझ्झा पार्सल या दोन्ही रेसिपीज मिलींद इंगळे यांनी आपल्याला दाखवलेल्या आहेत. दादा, आता मी थांबू शकत नाही, आता तू मला टेस्ट करायला देच.
<laughs>
हा, नवीन वर्ष आहे, माझं तोंड गोडही कर आणि मला तू पिझ्झा नाही तर मी पार्सल नाही ना बघ.
व तू म्हणशील तुला पार्सल पण करतो.
बर.
तुला कुठलं आता?
हा हा दे, हा चांगला आहे,
अरे सगळेच चांगले आहेत, वा रे वा, एवढे कष्ट करून केले आणि असं एकच चांगला कसा असेल?
गमतीचा भाग रे.
त्याच्यात अरे केचपमध्ये बोलायला पाहिजे ना, त्याच्याशिवाय कशी मजा त्याची.
अरे हो, येस येस येस.
हम्म.
मी टेस्ट करून पाहतोय.
हा हा आवाज तर छान कुडकुडीत असा आलेला आहे.
हम्म इस बार मेरे मन में गाना बज रहा है किशोर दा का,
कौन सा?
थोड़ा है थोड़े की.
जरूरत है.
हम्म अप्रतिम.
थोडं नाही आहे, हे भरपूर आहे आणि अजून पण करू शकतो मी, काही प्रॉब्लेम नाही.
मला मला जरूरत आहे असं म्हणतोय मी.
<laughs>
हम्म क्या बात है.
आता एक चमचा घे आणि हे पण टेस्ट कर.
अब स्वीट, अब स्वीट भी हो जाए. यस,
माझं डिझाईन मोडू नको, साईड साईडने खा. नाही नाही खा. आता हे स्ट्रॉबेरी पण खायला पाहिजे तरी तिथे अख्खी तोंडात टाकली तरी चालेल. आपण ह्याच्यामध्ये अजून पण मध्ये मध्ये पण स्ट्रॉबेरीचे अगदी बारीक बारीक तुकडे करून ते पण ह्याच्यामध्ये घालू शकतो. ते दिसतीलही छान आणि मधनं तोंडात येईल ते खूप छान वाटतं.
वाह,
पण आता हे जस्ट गंमत म्हणून आपण असं केलं.
अप्रतिम. नए साल की शुरुआत अगर ऐसे हो तो फिर दिल खुश हो जाएगा.
पूरा साल ऐसे ही जाना चाहिए अपना.
आ, ये बात.
<laughs>
मनातले सगळ्यांचे सगळे संकल्प पूर्ण होत, माझा संकल्प पूर्ण झालाय. मला टेस्ट करायचं होतं, <laughs> माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. तुमच्या देखील अशाच इच्छा या वर्षभरात पूर्ण होत या आमच्या सदिच्छा आहेतच. पण तत्पूर्वी आपण मिलिंद दादाचे आभार मानूया. दादा, अरे यार तू गाणं अप्रतिम गातोसच, पण आज तू मला यार तुझ्या रेसिपीने सुद्धा खुश केलंस.
Thank you, धन्यवाद. आणि आज खरंच इथे येऊन इतकं बरं वाटलं, म्हणजे एखाद्या सासूरवाशिणीला माहेरी आल्यावर कसं वाटतं तसं इथे मला नेहमी दूरदर्शनमध्ये आलं की आपण आपल्या माहेरी आलोय असं वाटतं.
हम्म हम्म
त्याच्यामुळे तुम्हा सर्वांचे मला इथे आज बोलवलं त्याबद्दल दूरदर्शनचे आभार.
हम्म
आणि तुम्ही हा रेसिपी शो बघता, इतका छान चाललाय हा शो, त्याबद्दल तुमचे पण सर्वांचे आभार, धन्यवाद.
क्या बात आहे. पण असेच आम्ही तुला सोडणार नाही.
मग
पुढच्या भागात आम्ही दुसऱ्या पाहुण्याला नक्कीच बोलावू, पण या भागाचा निरोपही, या या भागाची सांगताही तुझ्या गाण्यानं व्हायला हवी, नाही का?
नक्की. छुई से तुम लगती हो, फूलों जैसी हंसती हो, जिस दिन से देखा है तुम मेरी सांसों में दिल में रहती हो. टंग डंग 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 डंग.
हम्म.
तुम हो परी या अप्सरा, तुम हो सभी से जुदा, होठों पे है कमसिन हंसी, भोली सी है हर अदा, हाय शर्मा के बिन बोले आंखों से अफसाने लाखों कहती हो. टंग डंग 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 डंग. छुई मुई सी तुम लगती हो, फूलों जैसी हंसती हो.
क्या बात. Happy new year. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. दादा, आपण मिळून शुभेच्छा देऊयात. Happy new year.
Happy new year.
Anita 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 Anita. Adidev नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. रुचिरा रुचिरा.